पाठी बहुमत असल्यामुळे विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये दोन्ही ठिकाणी या विधेयकाला मंजुरी देणार पण आमचा महाराष्ट्राचा राज्यपाल महा राज्यपाल यांच्याकडे मागणी आमची अशी आहे का या विधेयकाला आपण मंजुरी देण्यात देण्याची हा विधेयक आहे हा सर्वसामान्यांचे हक्क हिरवणारा विधेयक आहे या विधेयकाच्या माध्यमातून आम्हाला कुठलं या जनतेला कुठलं आंदोलन झालं आंदोलन करता येणार नाही कोणावर अन्याय झाला तो अन्याय दूर करण्यासाठी अशा पद्धतीने कोणालाही उतरून नक्षलवादाच्या आरोपाखाली या देश देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी सांगितलं आहे का देशातला शहात्तर टक्के नक्षलवाद हा दूर झाला आहे तर शहात्तर टक्के नक्षलवाद दूर झाला असेल तर सव्वीस टक्क्यासाठी नवीन कायदा अस्तित्वात तर काही काम नाही आज तुम्ही जर बघितलं तर मसोफासारखा कायदा इथे आहे असे अनेक कायदे तीन जर कायदे याच्यावर काम करत असताना नवीन कायदा असतील कारण असलेले आदानींचे प्रोजेक्ट चालू आहेत अंबाजींचे प्रोजेक्ट चालू आहे ह्यांना विरोध होऊ नये आणि रस्त्यावरची लढाई ही सातत्याने होत असताना त्यांना विरोध होऊ नये म्हणून हे नवीन कायदे आणून जनतेला मध्ये जनतेमध्ये निर्माण करण्याचं काम करत आहे आमच्यावर जर आहे एखादा इथे असलेले रस्ते बघा इथे असलेला प्रोजेक्ट बघा ह्या प्रोजेक्टमध्ये मोठ्या मोठ्या लोकांनी गरीब रश्य लोकांना प्रचंड हुक्तान केलेलं आहे प्रचंड लोकांमध्ये जागेवरपासून बेकायदेशीर असं हस्तांतरण केलेलं आहे या हस्तांतरणाच्या विरोधात तुम्ही आंदोलन करायचं नाही चुकतावर झालेल्या अन्यायाविरुद्ध तुम्ही आंदोलन करायचं नाही हे अशा पद्धतीने आंदोलन करून तुम्हाला वाट्सअप त्याला कोर्टात डांबायचं तुम्हाला वाट्सअप त्याला जेलमध्ये टाकायचं आणि ह्याचा न्याय मागायचं असेल तर तुम्ही खालच्या कोर्टात तालुक्याच्या न्यायालया असेल मागू शकता जिल्ह्याचं न्यायालय असेल तुम्ही राज्याच्या न्यायालयात म्हणजे डिस्ट्रिक्ट कोर्ट डिस्ट्रिक्ट कोर्टात नाही कोर्टा सेशन कोर्टात सुप्रीम कोर्टात तुम्हाला न्याय मागे आणि सर्वसामान्य माणसाला डिस्ट्रिक्ट कोर्टाचा सेशन कोर्टाचा आणि राज्य सरकारच्या ह्याच्यामध्ये देशाच्या याच्यामध्ये तुम्हाला न्याय मिळाला परवडणार म्हणजे अशा गरीब दुर्द्याला जेलमध्ये डाबून ठेवून त्याच्यावर अन्याय सातत्याने करत राहण्याचं काम हे सरकार करत आहे म्हणून ह्या सरकारच्या विरोधात आमचं हे जनसुरक्षा विधेयक आम्हाला मान्यच नाही जनतेच्या माध्यमातून आमचं म्हणणं आहे का आमचा हक्क आम्हाला अबाधित ठेवला पाहिजे आम्ही आंदोलन करत असताना ते आंदोलन आम्ही संरक्षित मार्गाने करत असतो नक्षलवाद्याला तुम्ही जर सांगताय तर नक्षलवाद्याचा सोश नाही तुम्ही पर्यंत करण्याचं वचन जनतेला दिलेलं आहे नक्षल नक्षलवाद हा शांत टक्केच ज्याचा नायनाट झालेला आहे असं देशाच्या गृहमंत्री होत आहे मग या नवीन कायद्याचा गरज काय आम्हाला भीती दाखवण्यासाठी जिथे आज तुम्ही सांगता या भागामध्ये पालघर जिल्ह्यामध्ये वाढवण बदल चालू आहे नवीन खूप पंधरा हजार हेक्टरमध्ये त्याच्यानंतर नवीन अनेक अकरा ते बारा रस्ते करण्यात या रस्त्याच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेची भूत चालू आहे आज तुम्ही वाढवण एरियामध्ये बघा तर कोणाची जागा कोणीही विकून खातो आणि यांच्यावर आलं त्यांना जर त्यांना जर तुम्हाला जर केस करायला गेले त्यांचे साधा गुन्हा सुद्धा घेतला जातो मग त्यांनी आंदोलन करायला गेल्यानंतर अशा पद्धतीने तुम्ही त्यांना लक्षण बघितला होत आहे त्याची गोष्टी सातत्याने राज्य सरकार करत आहे म्हणून त्याच्या दृष्टीने आम्ही या विधेयकाशी